पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते क्रीडा संकुलात चारशे मीटर सिंथेटिक ट्रॅकचे भूमिपूजन करण्यात आले.
जिल्हा क्रीडा संकुल समिती सोलापूर आणि क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा क्रीडा संकुल कुमठा नाका येथे चारशे मीटर सिंथेटिक ट्रॅकचे अनावरण व भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. या सिंथेटिक ट्रॅक कामाचे भूमिपूजन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी क्रीडा उपसंचालक युवराज नाईक यांनी पालकमंत्री गोरे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाला अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, प्रभारी जिल्हाधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार तसेच क्रीडा प्रशिक्षक, क्रीडाप्रेमी आणि खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नवीन ट्रॅकच्या माध्यमातून जिल्हा क्रीडा संकुलात प्रशिक्षण आणि स्पर्धांची सोयी सुविधा अधिक अद्ययावत व सर्वसमावेश होणार असून स्थानिक खेळाडूंसाठी हे एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी शासन कटिबद्ध असून सोलापूरचा क्रीडा वारसा राज्य, देश व जागतिक स्तरावर पोहोचवण्याच्या उद्देशाने अशा सुविधा उभारल्या जात आहेत.